नमस्कार मंडळी, मीच आपला गाडी जाऊ दे कोकण. तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या कोकणी यारी मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी <clears throat> मी आज चाललो आहे माझा वर्गमित्र म्हणजे आठवीपासून ते बारावीपर्यंतचं जो वर्गमित्र आणि बेंच पार्टनर म्हणजेच राज जितेंद्र पाटील मिरजोळे पाटीलवाडी, आज तर त्याचा साखरपुडा आहे. आणि साखरपुडा आहे आणि त्याची जी होणारी बायको म्हणजे ती आमचीच बहीण मैथिली जाधव, म्हणजे आमचाच ग्रुप ग्रुपमधले आहे. तर त्या दोघांचं लवशिप आहे लवशिप आहे आणि आता त्यांचं लग्न ठरलं. तर आज साखरपुडा साखरपुडा चाललो इथून जाणार रत्नागिरी, रत्नागिरीला श्रीपाद आहे, त्याच्यानंतर राऊत आहे आणि
बोल आता बापूशी आले.
निशांत आहे. आणि तिकडे त्यांना घेणार आहे ना. मस्त की संध्याकाळचं वा वातावरण बघा. संध्या म्हटल्यापेक्षा साडे अकराच वाजलेत आणि असं वाटतं संध्याकाळचं वातावरण. आणि आपल्याला भेटले आपले मित्र, जेवले मित्र रोहन शेठ आहे आणि बापू शेठ. मुं मुंबईतून वाटतं दिवाळीच्या सुट्टीला आला होता आणि आज संध्याकाळी जाणार आहे.
नमस्कार साहेब.
संध्याकाळी जाणार आहेस ना?
हो, संध्याकाळी जाणार.
किती वाजता जायचं आपल्या? भाडं किती वाजता आहे?
आपल्याला साडेनऊची गाडी आहे.
साडेनऊची गाडी आहे.
हां.
आपले खास पंटर आहेत, कधी पण फोन करा, एनी टाईम चोवीस तास एनी टाईम सेवेमध्ये असतात.
हॅलो.
काय बोलतो रोहन? <laughs> रोहन आला होता, गलपाट्यात आला होता, पण झाला बरा झाला आहे.
हां, आता जरा बंधू ब्लॉग बनवतोय ना.
हां, मी चाललो आता रत्नागिरीला चाललो. अरे मित्राचीच आहे, चहा पाणी म्हणतो, साखरपुडा आहे.
आलो आलो.
इथून रत्नागिरी, रत्नागिरीतून देवरुख त्यांच्याबरोबर तिकडे चाललो आहे. मी आज संध्याकाळचंच वातावरण वाटतं ना, पाच सहा वाजल्यासारखं.
पावसाचं वातावरण.
मग साडे अकरा साडेबारा झाले तरी ऊन वाटत नाही. बापू गेलेत कोणीकडे?
आम्ही संगमेश्वरात.
ते मजा आहे रे, आजचा शेवटचा दिवस आहे, आता उद्या परत मुंबईच कामाला.
मग काय उद्या कामाला.
तर आता आपल्या परीला घेऊन चाललो आहे, कारण मित्रांची मागणी आहे की रिक्षा घेऊन या, रिक्षातून फिरूया. भरपूर वर्षानंतर गाडीतून आता फिरणार आम्ही. मला वाटतं जवळजवळ दोन हजार चौदाला आमची दहावी झाली, तर चौदापासून अजूनपर्यंत आम्ही एकत्र आहोत, अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहेत. परवा त्याचा सोळा ऑक्टोबरला वाढदिवस होता आणि आज त्याचा साखरपुडा आहे. तर आता मी चाललो आहे, आता डायरेक्ट भेटूया श्रीपादच्या इथे. ग्रामदेवता मंदिर आहे, आईला दर्शन करून निघालो आता पुढच्या प्रवासाला. साडेबारा झाले तरी काय ऊन वाटत नाही, असं वाटतं जसं काय तीन साडेतीन चार वाजले, संध्याकाळचं वातावरण वाटतंय. तर आत्ता आलोय रत्नागिरीत, सागर शीतप भेटले, तो भेटला मध्येच, त्याला सोडलं तिथे रूम राईट मारून त्या मार्गे श्रीपादकडे चालला होता. शिवाजीनगरला राईट मारलाय आणि आता श्रीपादकडे निघालो. पाऊस बघा भरपूर लागला आहे तिकडे पण. रस्ते बघा आपल्या रत्नागिरीतले.
I T आयच्या इथून लेफ्ट मारलाय आणि आत्ता बरोबर आहे डॉक्टर श्री भगवान सांबरे मोफत रुग्णालय. इथून चाललोय, हे रुग्णालय आहे मोफत. चाललोय आता पुढे चाललोय सुपलवाडी. श्रीपाद तिथे राहतो, तिथून श्रीपादला पिकअप करणार मग निशांत आणि सिद्धेश राऊत. अभिषेक येणार होता पण त्याचं काहीतरी थोडं काम निघालंय, त्याच्यामुळे तो आमच्यासोबत आज नसेल. आणि आत्ता आपण इकडे नाचणे ग्रामपंचायतीच्या जवळ आलो. ही नाचणे ग्रामपंचायत. आत्ता इथे आतमध्ये जाणार लेफ्ट साईडला. श्रीपाद इकडेच राहतो. आता बरोबर श्रीपादच्या घराजवळ आलो. हे राधाकृष्ण श्रीकृष्ण मंदिर आहे. हे श्रीपाद कुठे आहे?
श्रीपादचं घर कुठं आहे? जरा थोडा चुकलो आता, का नवीन गेट केला त्याच्यामुळे समजलं. श्रीपाद आलेला आहे फायनली. श्रीपाद शेठ, श्रीपादचं घर, आपला वर्ग मित्र आहे श्रीपाद.
हा व्हिडिओ कॉल वाटतं
अजून आमचे दोन मेंबर्स, श्रीपाद आलेला आहे आणि हा निशांत आणि सिद्धेश राव. यांना आता पिकअप केलं की आम्ही डायरेक्ट निघणार देवरुखला जायला. निवळीत थांबलोय आता, थोडं काहीतरी स्नॅक्स खाणार आणि आस्वाद वडापाव सेंटर थांबलो आहे. निशांत ऑर्डर देतोय वडापावची. भाव आहेत आपले दोन.
म्हणून माझ्या राग आहे.
काय खरंच वाटतोय
हा रोड गेला रे सगळा.
काय बरं जवळ आहे
लुक बघ कसा वाटतोय.
तेवढाच केला नाही.
स्पीड
तो नाही, तो खाल्लाच ना की चूक तास एवढंच आहे.
हा, इकडे हे ना इकडे खारे पाक
आई गावाला ह्याच्यावरून उडालो होतो देवरुखात जाताना, मला माहितीच नाही स्पीड ब्रेकर वरनं सुसाटच. आम्ही दोघी जण तिकडचा पांगरीचा माणूस उडवलं त्याला काय ते खाली घेऊन सुसाट. तो करतोच काय म्हटलं मला कुठे हायवेला स्पीड ब्रेकर असतो त्या गाड्याने ठेवलेला आहे तो. हे सुसाट येतात ना खाली.
उतार पण आहे ना, पण हा त्याला उताराने लयच ठरून चढ बीड काय काढला नाही तेवढा.
नशीब मी म्हणे पुढचं हे नाही तुटलं.
बाकी काय ना, गाडी उडून पडला वेळा रात्रच गेला.
हा पण नशीब माझा तेवढा पडलो ना मी ते सांगतोय उडालो ना गाडी वर असा ते पुढचा आपले शॉकअप्सर असतो तो तो तुटला नाही.
हा बरोबर. हा हा हो.
तो तुटला तर गाडी तिथेच राहते, मग आम्ही मेलावर अडकला असता.
फायनली पोचलेलो आता आम्ही हॉलजवळ आणि हाय हॉल साखरपुड्याचा मराठा भवन. सगळे आलेत भरपूर फुल रिक्षा इथे पार्क केले. मी आता चाललेलो आहे तिकडे, बघूया आता.
मी खाणार दूध म्हणजे ह्याला विचारलं तुम्ही काय घालताय?
गा- गाडी येते. हा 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 चालेल चालेल. बाकी व्यवस्था आहे ना? बाकी व्यवस्था आहे ना सगळा? झालो साखरपुडा झालो. हे बघ मोबाईल दिसतंय का बघ. झाला मग. <laughs> लग्न पाच डिसेंबर. हा हा बाकी मस्त मस्त मस्त. होय होय चालेल चालेल. चल करेन नंतर फोन काहीतरी. ठेव.
ए नंबर झिरो दोन जागा झिरो डबल झिरो
काय करू इकडे?
हा दोन काढला
नजीक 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 आले.
हा.
राजशेठ.
बघितलं नाही त्याने.
आणि तो ना बारीक नाही ठेवायला नेहमी जुनी घेऊन ठेवली म्हणून तो बारीक आहे. नवीन घेतो ना, नवीन घेतो.
दिसतंय ना, अजून काय पाहिजे? परत थांबायला लागेल.
हे आणि आता पसून बिसून नाही ना, त्यांना पण उघडावं.
हा
जाऊ ना फोन धर.
हा चल
आणि तिच्या कोणतरी दुसराच आहे.
चल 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 चल. तर फायनली साखरपुडा, आपल्या भावाचा साखरपुडा झाला आणि फोटो काढून आम्ही आता निघालेलो. हा हॉल होता मराठा भवन आणि आता चाललो घरी. अं, श्रीपादला फटाके घ्यायचे आहेत, तर बघूया फटाके घेणार आणि निघणार घरी जायला. आपले पार्टनर आहेत श्रीपाद, निषाद आणि सिद्धू भाई. तर अं, जाता जाता आम्हाला फटाक्याचं दुकान लागलं आहे, भस्मे बंधू फटाका सेंटर. तर आता आम्ही इथे थांबलो आहे. श्रीपादला फटाके घ्यायचे आहेत. तिकडे शुभम वगैरे आहेत, ते काय तिकडे फटाके घेत आहेत आणि आम्ही आता इथे फटाके घेतो.
आणि हे काय मग?
ते पण तसंच आहे, लहान साईजचे आहे. हे उघडायचं टोपण इथे, इथे फुलभाज्या घालायचं.
किती रुपये तो?
हा सत्तर रुपये.
आणि ते असे शॉर्ट्स आहेत का असे, म्हणजे स्प्रिंकल होतात ते असे असे तसे?
किती रुपया?
एकशे ऐंशी.